Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. कुन्सावळी ते बोळेगाव रस्त्याची दुरव्यवस्था. नवनाथ शिंदे, कुन्सावळी प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील मौजे कुन्सावळी ते बोळेगाव या रस्त्याची अत्यंत दुर्व्यवस्था झाली असून या रस्त्यावर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, या ठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहन चालवणे जिकरीचे झाले आहे. तुळजापूर तालुक्यातील शेवटच्या टोकाचे गाव कुन्सावळी बोळेगाव या रस्त्याची दुर्व्यवस्था झाली आहे. खड्डे चुकवत वाहनचालक दमछाक होत आहेत. या रस्त्यावर खड्डे असल्यामुळे अपघात वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या रस्त्यावर प्रवाशांना व वाहनचालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. तरी संबंधित प्रशासनाने यापूर्वी जुलै दोन हजार एकवीसमध्ये डागडुगी करण्यात आली. डागडुगीच्या नावाने पैसे उचलून कसल्याही प्रकारचे काम करण्यात आले नाही. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष घालून रस्त्याचे नवीन काम करून द्यावे असे नागरिकांतून मतं व्यक्त केली जात आहेत. जर प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर होणाऱ्या अपघातास प्रशासन जबाबदार राहील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.